महाराष्ट्रातील ताज्या घडामोडी पाहण्यासाठी आजच आपल्या News15 मराठी या चॅनलला YouTube वर सबस्क्राईब करा. तसेच इंस्टाग्राम आणि Twitter वर फॉलो करायला विसरू नका. News15 मराठी, आवाज जनसामान्यांचा.
इडापिडा घेऊन जागे मारबत, शिवणीबांध येथे उत्साहात साजरा झाला मारबत उत्सव. विदर्भाची ऐतिहासिक आणि सांस्कृतिक वैभव म्हणून ओळखल्या जाणारा मारबत उत्सव आज मोठ्या उत्साहात साजरा होतोय. तर भंडाऱ्याच्या साकोली तालुक्यातील शिवनीबांध येथे पोळ्याच्या दुसऱ्या दिवशी काळी आणि पिवळी मारबत काढण्याची अनेक दशकांची परंपरा चालत आहे. आज शिवनीबांध येथे तरुण युवक व ग्रामस्थांच्या सहकार्यानं घेऊन जागे मारबत म्हणत मोठ्या उत्साहात गुलाल उडवत डीजेच्या तालावर काळी पिवळी मारबतीची मिरवणूक काढण्यात आली. रोगराई इडापिडा घेऊन जागे मारबत, गावाला रोगराईपासून दूर घेऊन जागा मारबत अशा जयघोषानं ही मिरवणूक मोठ्या जल्लोषात काढण्यात आली. तरुण युवक व महिलांसह नागरिकांची मिरवणुकीमध्ये मोठी उपस्थिती होती.